वृषभ राशी कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कधी संपणार आहे संघर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा प्रवास हा कधीही सामान्य नसतो. ही रास स्थिरतेची, संयमाची, निष्ठेची आणि कणखरपणाची. पण दोन हजार अठरापासून वृषभ राशीच्या आयुष्यात असा काळ आला, जणू नियतीने प्रत्येक गोष्ट उलटवून टाकली. ज्या गोष्टींवर तुम्ही वर्षानुवर्षे मेहनत घेतली, जपल्या, बांधल्या, त्या एका झटक्यात कोसळल्या. जिथे तुमचा आधार असायला हवा होता, तिथे निराशा मिळाली. ज्या लोकांसाठी तुम्ही मनापासून लढलात, त्यांच्याकडूनच कधी अप्रत्यक्ष, कधी थेट घाव बसले. या सात वर्षांनी तुमची सहनशक्ती, तुमचा आत्मविश्वास, तुमचा विश्वास आणि तुमचं भविष्य सगळं एका क्षणात बदलून टाकलं. काही वृषभ जातकांनी नोकरी गमावली, काहींनी व्यवसायाच्या अडचणी पाहिल्या, काहींनी कर्जाचा भार उचलला, तर काहींनी आयुष्यातील सर्वात मोठ्या भावनिक जखमा सहन केल्या. कधीकधी तर असं वाटलं की नशीब तुमच्याकडे वळूनही पाहत नाही. प्रत्येक प्रयत्न अपुरा ठरत होता, प्रत्येक पाऊल मागे खेचलं जात होतं. पण हा काळ फक्त दुःख देण्यासाठी नव्हता. हा काळ ब्रह्मदेवांचा परीक्षा काळ होता. तुम्हाला ज्या आयुष्यापर्यंत पोहोचायचं आहे, त्या आयुष्याची पायाभरणी हीच होती. अंधार नेहमीच पहाटेच्या आधी सर्वाधिक दाट असतो आणि वृषभ राशीसाठी तो टप्पा आता दोन हजार पंचवीस डिसेंबरमध्ये संपत चालला आहे. कारण आता सुरू होते नवी कहाणी, नवं नशीब, नवा अध्याय. ज्या आयुष्याची तुम्ही वाट पाहत होतात अनेक वर्षांपासून, त्या आयुष्याचा दरवाजा आता उघडणार आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबर हा फक्त एक महिना नाही, तो तुमच्या संघर्षाचा शेवट आणि तुमच्या भाग्योदयाची पहिली चाहूल आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, वृषभ राशीचा भाग्योदय नेमका कधी सुरू होईल, संघर्षाचा शेवट कोणत्या दिवशी दिसेल आणि तुम्हाला जे पाहिजे आहे, ते प्रेम असेल, पैसा असेल, यश असेल किंवा स्थिरता असेल, ते सर्व कधी तुमच्या हातात येणार आहे. तुम्ही इतके दिवस अंधारात होता, आता प्रकाश सुरू होतो. वृषभ राशीने दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत काय सहन केलं? दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस हा काळ वृषभ राशीसाठी सामान्य नव्हता. हा सात वर्षांचा कालखंड म्हणजे अखंड परीक्षा, पुन्हा पुन्हा होणारे धक्के, आर्थिक ताण, मानसिक थकवा आणि नात्यांमधील खोलवर झालेली निराशा यांचं एकत्रित पर्व होतं. या काळाने वृषभ जातकांना तीन मोठ्या स्तरांवर हादरवले. आर्थिक पायाभूत ढासळणे. वृषभ राशी म्हणजे स्थिरता, पैसा, सुरक्षितता. पण दोन हजार अठरापासून ग्रहस्थितीने नेमकं इथेच सर्वात मोठा धक्का दिला. ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास होता, ती नोकरी अचानक हातातून जात होती. व्यवसाय स्थिर होण्याऐवजी सतत अडथळे, तोटा, ग्राहकांचे बदललेले वागणे, ज्या गोष्टींनी तुम्हाला आधी कधी त्रास झाला नव्हता, त्या गोष्टींनी आता अस्वस्थ केलं.
काहींना कर्ज वाढलं, काहींना खर्च वाढला आणि काहींना पैसा येऊनही टिकत नव्हता. नात्यांमध्ये विश्वासघात आणि तुटणं. वृषभ राशीची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अतूट निष्ठा. पण ह्याच निष्ठेचा गैरफायदा काहींनी घेतला. या सात वर्षांत तुमचे काही जवळचे लोक अचानक दूर गेले. विश्वास ठेवलेल्या लोकांनी चुकीचे बोलणे, वागणे, कधीकधी धोका देणे हे अनेकांना अनुभवायला मिळालं. काही वृषभ जातकांसाठी हा काळ भावनिक पोकळीचा होता. आपल्याला समजून घेणारा, आधार देणारा कोणीच नाही असेही काहींना वाटलं. ही वेदना ग्रहांनी तुमच्या मनात खोलवर रोवली, कारण ब्रह्मदेव तुम्हाला त्यांच्यापासून दूर नेत होते जे पुढील काळात तुमच्यासाठी योग्य नव्हते. मानसिक थकवा आणि आत्मविश्वासाचा हळूहळू संपलेला तेज. स्थिर, शांत, विचारपूर्वक निर्णय घेणाऱ्या वृषभ राशीचा मानसिक बळ या सात वर्षात खूप परीक्षेला लागला. इतके आकस्मिक बदल, इतकी अनिश्चितता, सतत अपयशाची चव यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वातील तेज कमी झाल्यासारखे वाटले. काम करण्याची इच्छा कमी होणे, स्वतःवरील विश्वास ढासळणे, भविष्याबद्दल भीती निर्माण होणे हे या सात वर्षाचे सर्वात मोठे मानसिक दडपण होते. काहींनी तर आयुष्याचा मार्गच बदलण्याचा विचार केला, काहींनी स्वतःला दोष दिला आणि काहींची तर जगण्याचीच वाट चुकल्यासारखी अवस्था झाली. आरोग्यावर ग्रहांचा दाब. वृषभ राशीच्या शरीरावर ग्रहांनी थेट परिणाम घातला. ऊर्जा कमी होणे, झोपेची त्रासदायक अवस्था, डोकेदुखी, मानसिक थकवा आणि काहींना पोटाच्या समस्याही वाढल्या. कारण ग्रहांनी शरीरावर नाही तर सहनशक्तीवर आघात केला. कायमची वाट नाही अडचणी. काही गोष्टी तर जणू नियतीच अडवत आहे असे वाटत होते. ज्या कामासाठी माणूस पूर्ण मनाने लढत होता ते एका क्षुल्लक कारणाने थांबायचे. लहान कामेही मोठ्या समस्या बनायच्या. हे सर्व ब्रह्मदेव तुमच्या आयुष्याचा पाया बदलत आहेत याची खूण होती. हा पूर्ण कालखंड म्हणजे जुने आयुष्यात जळून नवीन रूपात तयार होण्याची प्रक्रिया होती. आता दोन हजार पंचवीस डिसेंबर सुरू होत आहे आणि इथेच बदलाचा खरा क्षण सुरू होतो. हा काळ खराब क्षण नसून खडतर प्रवासानंतरचा निर्णायक टर्निंग पॉइंट आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबर म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्व दाट ढग हटवणारी पहिली किरण आहे. या महिन्यात आकस्मिक चांगले बदल नाहीयेत, पण सर्वात महत्त्वाचा बदल सुरू होतो. ग्रह तुमच्या विरोधातून समर्थनाकडे हलत आहेत. गेल्या कित्येक वर्षात तुम्हाला जो अडथळ्यांचा वेग अनुभवायला मिळाला तो डिसेंबरपासून कमी व्हायला लागेल. हा काळ दोन प्रकारच्या बदलांना जन्म देतो. पहिला बदल म्हणजे मार्ग मोकळा होणे, अडकलेली कागदपत्रे पूर्ण होणे, नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे कमी होणे, लोकांचा दृष्टिकोन बदलणे, तुम्हाला सतत अडवणारी अदृश्य नकारात्मक ऊर्जा दूर होणे. हा मार्ग साफ होण्यातला काळ आहे. अजून सुवर्णकाळ सुरू नाही, पण त्याचा पाया तयार होत आहे. दुसरा बदल म्हणजे नशीब हलायला सुरुवात करणे. तुम्ही केलेल्या कामाचा प्रतिसाद वाढणे, पूर्वी न ऐकणारे लोक आता ऐकायला लागणे, योग्य निर्णय, योग्य लोक, योग्य संधी भेटण्याची सुरुवात होते.
डिसेंबर हा जणू तुम्हाला पुढच्या वर्षातल्या भाग्योदयासाठी तयार करण्याचा काळ आहे. हा तो क्षण आहे जिथून पुढच्या दोन वर्षांच्या बदलांचा जन्म होतो. तुमच्यातील आत्मविश्वास, धैर्य, काम करण्याची क्षमता यांना ग्रह पुन्हा सक्रिय करत आहेत. दोन हजार पंचवीस डिसेंबर म्हणजे काळोख संपण्याची सुरुवात आहे. दोन हजार सव्वीस सुरुवात म्हणजे पहाट, दोन हजार सव्वीस दुसरा सहा महिने म्हणजे पूर्ण प्रकाश आणि दोन हजार सत्तावीस म्हणजे तुमच्या आयुष्याचा सर्वोत्तम वर्ष. वृषभ राशीचा भाग्योदय कधी सुरू होणार? वृषभ राशीचा भाग्योदय हा एखाद्या स्विचप्रमाणे अचानक चालू होणार नाही. हा एक टप्प्याटप्प्याने उघडणारा दरवाजा आहे. दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही अडथळे, अंधार, संघर्ष आणि अपयश तुम्हाला अनुभवावे लागले, त्यांचा अंतिम पडाव आता सुरू होत आहे. भाग्योदयाची सुरुवातीची पहिली चाहूल दोन हजार पंचवीस डिसेंबरमध्येच लागते. पण खरा मोठा जीवन बदलणारा भाग्योदय सुरू होणार आहे दोन हजार सव्वीस नंतर. दोन हजार सव्वीस जानेवारी ते मार्च या काळात ग्रह तुमच्या पाठीवरचा भार हलका करतील. ज्या ठिकाणी नशीब पूर्णपणे बंद वाटत होतं, तिथे हलकीशी हालचाल होईल, अडथळे कमी होतील, निर्णय घेण्याची क्षमता वाढेल आणि तुम्हाला जाणवेल की काहीतरी बदलायला लागलंय. दोन हजार सव्वीस एप्रिल ते सप्टेंबर याच काळात भाग्योदयाची दुसरी मोठी लाट सुरू होईल. आयुष्यात अचानक गती येईल. अडकलेली कामे सुरळीत चालायला लागतील. ज्यांनी तुम्हाला घेऊन दुर्लक्ष केले ते तू पुन्हा मदतीसाठी तुम्हाला संपर्क करतील. घरात आनंदाचे वातावरण वाढेल आणि मानसिक शांतता परत मिळेल. दोन हजार सव्वीस ऑक्टोबर ते दोन हजार सत्तावीस मे हा वृषभ राशीच्या आयुष्यातील सुवर्णकाळ, खरा भाग्योदय. तुमच्या नशिबात जे काही अडकलं होतं ते सर्व इथे येऊन खुलतं. या काळात तीन मोठे बदलांची शिखरावस्था निर्माण होते. आर्थिक झेप, करिअर किंवा व्यवसायातील ऐतिहासिक प्रगती, अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याची गती. तुमचे व्यक्तिमत्व, तुमचा आत्मविश्वास, तुमची ओळख हे सगळे या काळात ताज्या सुरुवातीने उजळून निघणार आहे.
वृषभ राशीचा संघर्ष कधी संपणार? तुमचा संघर्ष अचानक नाहीसा होणार नाही. तो हळूहळू संपतो, जसा एखादा लांब काळ चाललेला पाऊस हळूहळू थांबतो. संघर्षाच्या समाप्तीची पहिली पायरी दोन हजार पंचवीस डिसेंबर. हा काळ संघर्षाची गती मंदावण्याचा. ज्या गोष्टी तुम्हाला सतत रोखत होत्या त्या कमजोर होऊ लागतील. ज्यांनी तुम्हाला वारंवार त्रास दिला त्यांचा प्रभाव कमी होईल. दुसरी पायरी मार्च दोन हजार सव्वीस. इथे तुमच्या जीवनातील अडथळ्यांची साखळी तुटायला लागते. जणू नशिबाचा वारा तुमच्या दिशेने वळतो, ज्यामुळे अडचणींची वारंवारता कमी होते. तिसरी पायरी एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस. हा संघर्ष संपण्याचा निर्णायक टप्पा. यामध्ये तुमच्यावरचा ग्रहदोष, नकारात्मक ऊर्जा, चुकीची नाती, चुकीचे निर्णय यांचा प्रभाव संपतो. ज्यांनी तुम्हाला सतत खाली खेचलं ते तुमच्या जीवनातून नैसर्गिकपणे दूर होतात. पूर्णविराम. सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते जानेवारी दोन हजार सत्तावीस या काळात तुमचा संघर्ष जवळजवळ शून्यावर येईल.
जणू तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मक अध्याय संपत जातील. तुम्ही नव्या सुरुवातीसाठी तयार व्हाल. तुम्हाला जे पाहिजे आहे ते कधी मिळणार? वृषभ राशीच्या मनात अनेक वर्षांपासून इच्छा जमा होत गेल्या आहे. कधीकधी त्या इच्छा इतक्या प्रबळ होतात की व्यक्तीला वाटतं आपलं नशीबच बंद झाले. पण ग्रह सांगतात की वृषभ राशीला हवी असलेली प्रत्येक गोष्ट योग्य वेळेनुसार मिळणार आहे आणि ती वेळ आता जवळ आली आहे. करिअर, नवीन नोकरी, बढती किंवा व्यवसायातील प्रगती. एप्रिल दोन हजार सव्वीस नंतर तुमचे प्रयत्न ओळखले जातील. जिथे कोणी तुम्हाला किंमत देत नव्हतं, तिथेच तुमची किंमत वाढेल. आर्थिक स्थिरता आणि मोठा पैसा. जून दोन हजार सव्वीस पासून धनयोग मजबूत होईल, कर्ज कमी होईल, गुंतवणुकीतून फायदा मिळेल. जुन्या आर्थिक अडथळे पूर्णपणे दूर होतील. घर, वाहन, मालमत्ता किंवा स्थिरतेचा मोठा निर्णय. डिसेंबर दोन हजार सव्वीस ते एप्रिल दोन हजार सत्तावीस ही वेळ तुम्हाला आयुष्यातील मोठे निर्णय घेण्यासाठी सर्वोत्तम. प्रेम, लग्न, नातेसंबंध सुधारणा. जुलै दोन हजार सव्वीस ते मार्च दोन हजार सत्तावीस या काळात नात्यांना स्थिरता आणि प्रेमाचा नवा सुंदर अध्याय मिळेल. ज्यांना योग्य व्यक्तीची वाट पाहत होते, त्यांना याच काळात संकेत मिळतील. शत्रूंचा पराभव, न्याय, प्रतिष्ठा. सप्टेंबर दोन हजार सव्वीस नंतर ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, त्यांनी केलेला अन्याय याचे उत्तर ग्रह देणार आहेत. मनाची शांती, आत्मविश्वास आणि मानसिक समाधान. दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या सहामाहीपासून तुमच्या आयुष्यातल्या संघर्षांचा भार उतरायला लागेल. मन शांत होईल, विचार स्पष्ट होतील आणि आयुष्य पुन्हा नियंत्रणात येईल. वृषभ राशीचा संघर्षाचा शेवट आणि नव्या युगाची सुरुवात. वृषभ राशीचा प्रवास कधीच सोपा नसतो, कारण या राशीचा जन्मच संघर्षातून विजय मिळवण्यासाठी झालेला असतो. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ हा वृषभ राशीच्या आयुष्यातील सर्वात कठीण पर्व होता. हा काळ तुम्हाला तोडण्यासाठी नव्हता, हा काळ तुम्हाला घडवण्यासाठी होता. तुमच्या आयुष्यातून चुकीचे लोक, चुकीच्या परिस्थिती, चुकीचे निर्णय, चुकीच्या दिशा हे सगळं ब्रह्मदेवांनी दूर केले. आज तुम्ही थकला आहात, पण हारलेला नाही. तुमचा मनाचा किल्ला ढासळला असेल, पण तुमची आत्मा अद्याप तितकीच अढळ आहे आणि हाच अढळपणा तुम्हाला येणाऱ्या भाग्योदयाकडे घेऊन जाणार आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबर हा तुमचा आयुष्यातील टर्निंग पॉइंट आहे. हा महिना तुम्हाला अंधारातून बाहेर काढतो आणि नवीन प्रकाशाकडे नेतो. हेच तो क्षण आहे जेव्हा ग्रह तुमच्या विरोधातून तुमच्या समर्थनाकडे वळतात. दोन हजार सव्वीस सुरू होईल तेव्हा तुम्हाला जाणवेल की आयुष्याची गती बदलू लागली आहे. जिथे अडथळे होते तिथे मार्ग मोकळे होतील. जिथे निराशा होती तिथे आशेची पहिली किरण चमकेल. जिथे सतत पराभव जाणवत होता तिथे आता ब्रह्मदेव जिंकण्यासाठी परिस्थिती घडवत आहेत. दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या सहामाहीपासून तुमची प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न जणू हातात येईल अशा गतीने पूर्ण होऊ लागेल. धनयोग, करिअर प्रगती, घर स्थिरता, प्रेम, आदर सर्व काही त्या योग्य वेळेनुसार तुमच्याकडे येत जाईल.
तुम्ही जितकं गमावलं आहे त्यापेक्षा अनेक पटीने तुम्हाला जास्त मिळणार आहे. या संपूर्ण प्रवासाने एक महत्वाची गोष्ट स्पष्ट होते, वृषभ राशीचं नशीब कधीच कायमचे बंद नसतं. ते फक्त योग्य वेळी योग्य स्वरूपात उघडतं. जे उशिरा मिळतं ते दीर्घकाळ टिकतं. जे संघर्षातून मिळतं ते सर्वाधिक किमतीचं असतं. आता तुमच्यासमोर संघर्षाची दारं बंद होत आहेत आणि भाग्योदयाची दारं उघडत आहेत. हा शेवट नाही, हा नवा अध्याय सुरू होण्याचा क्षण आहे. इतके वर्ष जे काही तुम्ही सहन केले, ज्या जखमा तुम्ही मनात दडवून ठेवल्या, ज्या स्वप्नांना तुम्ही शांतपणे जपलं, त्याच स्वप्नांची पूर्तता आता काळ स्वतः तुमच्याकडे घेऊन येणार आहे. तुम्ही फक्त तयार राहा, कारण दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ वृषभ राशीचे जीवन नव्याने लिहिणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.